मसाजोग येथील अवादा पवनचक्की प्रकल्पाचे अधिकारी सुनील केंदू शिंदे यांना 2 कोटी रुपये खंडणीची मागणी केली. ती खंडणीची मागणी विष्णू चाटेच्या मोबाईलवरनं वाल्मिक कराडनं केली. त्याच दिवशी 29/11/2024चा एक CCTV footage आता CIDच्या आणि SITच्या हाती लागला. त्याचबरोबर तो CCTV footage सध्याला प्रचंड प्रमाणात सोशल माध्यमांवरती व्हायरल होतोय. आणि तेच एक कार्यालय आहे जे की विष्णू चाटेचं कार्यालय आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचा तो तालुका अध्यक्ष होता. मात्र संपूर्ण प्रकरण घडल्यानंतर विष्णू चाटेचं तडकाफडकी निलंबन करण्यात आलं. शेजारी एक चहाचं हॉटेल आहे आणि याच बाजूला जे की विष्णू चाटेचं कार्यालय आहे. याच कार्यालयामधून संपूर्ण प्रकार या ठिकाणी समोर आला होता. जे की ज्या CCTV फुटेजमध्ये संपूर्ण चित्र काही झालेलं आहे, हेच ते CCTV footage आहे. आपण बघू शकतो की या ठिकाणी आपल्याला नमूद करावं लागेल, हेच ते CCTV footage आहे. याच फुटेजमधनं Walmik Karad, विष्णू चाटे, महेश केदार, जयराम चाटे, त्याचबरोबर प्रतीक घुले हे संपूर्ण आरोपी या ठिकाणी या कार्यालयामध्ये गेले. आणि या कार्यालयामध्ये ज्यावेळेस ते बसले होते, जे की त्याच्याबरोबर केज पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजेश पाटील हे देखील या ठिकाणी आले होते. मात्र काही एक 10 ते 15 मिनिटांच्या कारवाईमध्ये संपूर्ण प्रकार घडल्यानंतर हे संपूर्ण आरोपी बाहेर आले. मात्र आतमध्ये काय घडलं हे मात्र अद्यापपर्यंत स्पष्ट झालं नाही. मात्र याच दिवशी Walmik Karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि जे की मुख्य आरोपी असलेला सुदर्शन घुले याने देखील या संपूर्ण परिसरामध्ये एक रील व्हायरल केली होती, जे की हेच ते परिसर आहे संपूर्ण. याच परिसरामध्ये आपण बघू शकतो इकडे जाणारा रस्ता जे आहे ते केजकडे जातो रस्ता आणि हा रस्ता बीडकडे जातो मांजरसुंब्याकडे. याच परिसरामध्ये एक गाडी होती आणि गाडीच्या बाजूला उभा राहून विष्णू चाटे जे की याचं कार्यालय आहे हे, या कार्यालयासमोर उभा राहून आपण बघू शकतो की सुदर्शन घुलेने ही रील व्हायरल केली होती आणि हाच तो परिसर आहे रील व्हायरल करण्याचा. याच परिसरामध्ये रील व्हायरल झाली. मात्र प्रमुख बाब म्हणावी लागेल की 29/11/2024 रोजी खंडणी मागितली सुनील केदू शिंदे यांना आणि त्याच दिवशी एक बैठक झाली, जे की आरोपींमध्ये बैठक, त्याच हॉटेलमध्ये ती बैठक होती. हा संपूर्ण परिसर आहे, चहाचं हॉटेल आहे, गजबजलेला परिसर आहे, जो की राजेश पाटील दोनही फुटेजमध्ये आहे. पहिल्या फुटेजमध्ये सुदर्शन घुले सोबत राजेश पाटील होता, PSI आहे. तोच राजेश पाटील जे की पोलीस उपनिरीक्षक आहे, तोच राजेश पाटील पुन्हा एकदा येतो, त्या कार्यालयामध्ये बसतो, आरोपीसोबत बातचीत करतो. मात्र त्यावेळेस कुठलेही प्रकार किंवा कुठलीही घटना घडलेली नव्हती, जे की विष्णू चाटेवरती नंतर गुन्हा दाखल झाला, खंडणी प्रकरणात वाल्मिकवर गुन्हा दाखल झाला कराडवरती, त्याचबरोबर सुदर्शन घुलेवरती झाला. आणि संपूर्ण प्रकरण समोर आल्यानंतर वेगवेगळ्या स्वरूपाचे फुटेज जे आहेत, CCTV footage समोर आले आणि याच फुटेजमधनं तर्कवितर्क जे आहेत ते गुन्ह्याच्या संदर्भात कडी असती ती कडी जुळवण्याचं काम सुरू झालं. मात्र संपूर्ण व्हिडिओ जरी वेगवेगळे असले, फुटेज जरी वेगवेगळे असले तरी 29 तारखेला जी खंडणी मागितली गेली, याच 29/11/2024 रोजी वाईन शॉपमध्ये जे वाईन शॉप वाल्मिक कराडला टाकायचं होतं केजमध्ये, त्या जागेची रजिस्ट्री देखील 29 तारखेला झाली. हे संपूर्ण प्रकार 29 तारखेला घडत असताना एकीकडे खंडणी मागितली जाते, अधिकाऱ्याचं अपहरण होतं, दुसरीकडे बैठक होती आणि त्या बैठकीला जे पोलीस आहेत, पोलीस कर्मचारी जे की अधिकारी राजेश पाटील PSI ते उपस्थित राहतात. गंभीर स्वरूपाची घटना असताना फक्त राजेश पाटील वरती निलंबनाची कारवाई आहे, मात्र इथून पुढची कारवाई काय होती हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जे CCTV footage कुठलं होतं तर या जागेवर ते फुटेज होतं, हीच ती जागा आहे आणि या जागेवर संपूर्ण आरोपींनी बैठक घेतली आणि संपूर्ण प्रक्रिया जी आहे ती पुढची पार पाडली. मात्र या संपूर्ण घटनेमध्ये आता नक्की येणाऱ्या काळामध्ये काय समोर येतंय, वाल्मिक कराडवरती आणखी काय कारवाई होती, वाल्मिक कराडचे पाय नक्कीच खोलात होतात का आणि जो राजेश पाटील आहे PSI त्याच्यावरती काय कारवाई होती, त्याची काय चौकशी होती हे येणाऱ्या काळामध्ये पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र जे CCTV footage viral झालं ते ह्याच घटनेच्या जागेवर होतं. जी सुदर्शन गुलेची रील व्हायरल झाली ती रील या घटनेची होती. मुंबईत योगेश काशीद, केज, बीड.